Hello everyone, welcome back to my channel Om Sairam Shri Swami Samarth. तर इथे आम्ही काही लपाछुपीचा गेम खेळत नाही आहे. तर मला इथे माझे एक सबस्क्रायबर आहे, त्यांनी मला सरप्राईज दिलेलं आहे. तसं तर ह्या तिघा मुलीसुद्धा माझ्या सबस्क्रायबर आहे. तर त्यातल्या एका मुलीच्या आईने मला बोलवलेलं आणि ह्या ज्या आहे त्याच्या कॉलेजच्या फ्रेंड आहेत, त्यातल्या एक मुलीच्या आईने मला त्यांच्याकडे बोलवलेलं आणि हा सरप्राईज प्लॅन त्यांनी केलेला माझ्यासाठी. तर माझ्या यूट्यूबचे 650 सबस्क्रायबर झाल्यामुळे त्यांनी मला हे सरप्राईज दिलेलं आहे आणि माझ्या हातून केक कापलेला आहे. तर अशा प्रकारे. आणि माझ्या मुलांनी मला अजिबात सांगितलं नाही, त्यांनी आधीच प्लॅन केलेलं होतं. फक्त मला त्यांनी सांगितलं तिच्या मम्मीने तुला बोलवलं आहे जेवायला वगैरे. तर आम्ही सहज गेलेलो असं विचार करून, पण मला माहिती नव्हते, बघून शॉक झाली मी.
अरे उभा राहा ना तिकडे. त्यांना असं वाटतं की आपण काय करतो त्यांना. ये बाबा इकडे.
काका नाही येत.
अरे काय त्यांना मेन फोकस.
हो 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 हो.
3 2 1.
2
खूप धीरे धीरे स्लो होत आहे ना.
ठीक आहे, ठीक आहे.
तुला माहिती होतं का?
Congratulations and celebrations for 650 plus subscribers. Congratulations and celebrations.
तू
नाही, तुम्ही माझ्या सबस्क्रायबर आहे.
केकवर पॅन कर.
खूप मोठा सरप्राईज दिला.
अरे व्हिडिओ एडिटिंग करतोस ना, घे घे.
गाईज, व्हिडिओ एडिटर आहे.
परत परत.
हा आपला एडिटर आणि या आपल्या स्टार.
आता नाही करत तो.
नाही करत मग त्या शिकल्या. वा, वा, वा.
त्याला वेळच नसतो ना. आणि माझं
बहाणे.
तुम्हाला पण ना सगळ्यांना खूप डान्स डिग्री मिळाली त्यासाठी.
आता पुढचं 650Kचं बरं का.
एवढं काही स्वीट असेल सगळं तुमच्या तोंडात.
अजून ती एक मुलगी राहिली, हा एक मुलगा राहिला. या मुलाला दिलं का?
एडिटरला आधीच.
एडिटर हा मुलगा आहे ना, म्हणून त्याचं कौतुक. ये हा दुबईचा शेख आहे बघ आपला.
ये आशू.
काय खाल्लं मी?
थोडं दे ना मला.
अरे घे.
ये.
ये.
घे, पूर्ण घे.
अरे घे, जाड नाही होणार.
छान आहे केक पण.
ए, बस रे.
बोल बोल.
सुरू आहे.
ए, रेकॉर्डिंग स्टार्ट आहे, तुझं स्टोरेज भरतंय.
मदत लय करते मला आणि सपोर्ट खूप करते. मग बस.
मॅम, तुम्हाला कसं वाटतंय तुमच्या 650 सबस्क्रायबर्स झालं?
पहिले सबस्क्रायबरला विचारा.
तुम्हाला कसं वाटतंय?
नाही, मला तर खूप आनंद झाला. ते तर ते, पण हे जे सरप्राईज माझ्यासाठी होतं ते खूप मस्त, बेस्ट, मला खूप आवडलं.
माझा नेक्स्ट व्हिडिओ काय असणार?
हा, आपलाच.
कॉन्टेंट.
चला.
आणि हा, माझ्याकडून सगळ्यांना आमंत्रण बरं का पुन्हा एकदा.
आम्हाला मिसळ पाहिजे, आम्हाला मिसळ पाहिजे.
नक्की नक्की.
चालेल.
त्यानंतर त्यांनी जेवायला किती प्रकार बनवले होते. त्यांचं स्पेशल सांबर आणि भात होता, त्याच्यानंतर सलाद होतं, लोणचं होतं, पापड होता, भजे होते, बरंच काय होतं, चपाती वगैरे. खूप छान टेस्टी जेवण बनवलं होतं त्यांनी, पण मला खूप आवडलं. आणि नेक्स्ट मग मी त्यांना म्हटलं माझ्याकडूनसुद्धा आमंत्रण, तर त्यांनासुद्धा मी आमंत्रण दिले आणि जेवायला या तुम्ही पण. तर 1 वीकनंतर त्यांना मी सुद्धा जेवायला बोलवलं होतं. म्हणजे त्यांच्याकडे गेली होती त्याच वेळेस त्यांना आमंत्रण दिलं आणि तेव्हाच त्यांना विचारलेलं की तुम्हाला काय खायचं आहे माझ्या हातचं. तर त्यांना बरेच दिवसापासून माझ्या हातची मिसळपाव आणि ठेचा भाकरी खायची होती. तर मी तोच बेत बनवला त्यांच्यासाठी. आणि इथे खूप गरमी होते किचनमध्ये, तर ते आता येतीलच, तोपर्यंत चला मी आता जेवण बनवून घेते आणि कसं बनवते आणि काय बनवते तुम्हाला ते पण दाखवते. ॲक्च्युली जे आहे पोरं पोरं तर त्यांची त्यांची भेटतात वगैरे, पार्टी करतात, पण आम्ही आई वडील तेच राहून जातो. तर एक वेळा ठरवलेलं त्याच्या आईने की मला पण भेटायचं आणि मला पण असं वाटत होतं त्यांना भेटावं. तर तो दिवस आलेला आहे आणि मी त्यांच्याकडेही जाऊन आली आणि त्यांनी सरप्राईज दिलं आणि त्यांनाही मी बोलवलं. त्यांच्या हातचा मला मिसळपाव खायची आहे. तर इथं मटकी टाकलेली मी, म्हणजे कालच भिजत टाकलेली होती रात्री छानपैकी, त्याला मस्त मोड आले, पाणी काढून ते एका गाळणीमध्ये ठेवले होते पॅक करून. आणि आता गरमी येतं, गरमीच्या ह्याच्याने छान मस्तपैकी मोड आलेले. आता याच्यामध्ये मी मीठ टाकलेलं आहे, थोडी हळद टाकली, थोडे शेंगदाणे टाकले आणि बस पाण्यामध्ये थोडंसं बॉईल करून घेतलं. अशा प्रकारे मस्तपैकी ती शिजते आहे. आणि मी याच्यामध्ये चणे वगैरे पण टाकणार आहे.
तर चणे वगैरे टाकले मी भिजायला, ते नंतर कुकरमध्ये लावते, कारण मी मटकी कधीच कुकरला लावत नाही, ती ओव्हरकुक होऊन जाते. तर ते थोडंसं पाण्यामध्ये बॉईल करून घेते. तिची तयारी, कोथिंबीरच्या काड्या, लसूण, कांदे मी गॅसवरच भाजलेली आहेत, खोबरं पण भाजले आणि इथे टोमॅटो पण भाजून घेतलेली आहेत. कांदे पण मी गॅसवरच भाजलेली आहेत. तर आणि इथे त्यांना टोमॅटो ठेचा पण खायचा आहे, तर त्यासाठी कोथिंबीर मस्तपैकी हिरवी हिरवी मिरची आणि कमी तिखट आणि थोडीशी तिखट घेतलेली मी, हे बघा. तर आणि ही थोडी कमी तिखट आहे. तर ते भाजून घेतले तव्यावर. लसूण पण भाजलेलं आहे, हे बघा, लसूण पण भाजून घेतलं आहे. त्याच्यामध्ये मीठ टाकेल मी आणि थोडंसं दाण्यांचं कूट आणि लिंबूचा रस आणि टोमॅटोचा तडका देईल त्याला, टोमॅटो ठेचा. तर अशा प्रकारे तयारी चालू आहे. आणि इकडे सकाळची गडबड आहे म्हणून चहाची वगैरे सुद्धा तयारी काढून ठेवलेलं आहे, पातेले घासायला ठेवते. आणि इथे हे भाजीचं वरण घ्यायला टोमॅटो कांदा तिकडे कापणं चालू आहे बारीक, आणि भाजीची कोथिंबीर धुवून ठेवली आहे. आणि हे चणे आता मी कुकरला बॉईल करून घेईल. तर इथे जे आहे मी मसाला वाटून घेतलेला आहे आणि इथे पॅन घेतलेलं आहे. पॅनमध्ये दोन कळशा म्हणजे मोठे चमचे तेल टाकलेलं आहे, थोडंसं जिरं मोहरी आणि कढीपत्ता टाकला आहे, थोडंसं हिंग टाकून घेतलेलं आहे. त्यानंतर मसाला छानपैकी परतवून घ्यायचा आहे तेलामध्ये आणि नंतर मी तिखट, हळद आणि थोडासा गरम मसाला, धने पावडर एवढं टाकून आणि कांदा लसूण मसाला टाकलेला आहे. त्याच्याने थोडंसं भाजीला थिकनेस पण येतो, कलरही येतो. तर अशा प्रकारे मसाला भाजून घ्यायचा आहे. त्यानंतर इथे मी चणे आणि सोबत भात पण लावून दिलेला कुकरमध्ये, तर त्याचे 2-3 सिट्ट्या करून घेईल मी. इथे आपली जी मटकी शिजलेली आहे ती आता त्या आपल्या मसाल्याच्या बॅटरमध्ये ओतायची आहे आणि लागेल तरच मीठ टाकायचं आहे, लागेल थोडंसं. तर अशा प्रकारे मी करून घेतलेलं आहे. आणि आता इथे आलेले आहेत पाहुणे. तर हे दोघं मैत्रिणी आणि त्यांच्या आई पप्पांचं दोघांचं पण काही जमलं नाही आहे. तर दोघं मैत्रिणी आणि त्यांच्या आणखी मैत्रीण आहे, तिचं जमलं नाही, ऑफिसला ती गेलेली, तिला सुट्टीच नाही मिळाली. तर चला नेक्स्ट टाईम तिलासुद्धा जेवण बनवूया. नंतर वाढताना त्या मुलींना ना छानपैकी व्हिडिओ करायचा होता भाजीचा, म्हणून त्यांनी 2-3 वेळा ट्राय केलं. तर बघा किती वेळा ट्राय केलं, नंतर परफेक्ट जमलाच जमला व्हिडिओ. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर इथे जेवायला होतं मिसळपाव, ठेचा भाकरी आणि स्वीटमध्ये मी मागवले होते गुलाबजामुन. आणि हो, त्यांच्याकडे ना त्या दिवशी बासुंदीसुद्धा होती, मी सांगायला विसरली. आणि पापड, सलाद, लिंबू वगैरे सगळं होतं, त्यांना खूप आवडलं. चला.